नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमार्फत गट क संवर्गाची विविध पदं सरळ सेवे पद्धतीने भरली जात आहे. यासाठी उमेदवारांना एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. एकशे चौदा पदांची ही मोठी भरती असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. एक लाख बत्तीस हजार तीनशे या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमार्फत गट क संवर्गातील विविध पदांची भरती कायमस्वरूपी पद्धतीने केली जात आहे. एकूण एकशे चौदा पदांची ही भरती असणार आहे. अभियांत्रिकी संवर्गातील विविध पदं सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरता इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं W W W dot N M C dot government dot in या संकेतस्थळावरनं दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो, सहाय्यक अभियंता विद्युत, स्थापत्य, यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता विद्युत, स्थापत्य, यांत्रिकी, वाहतूक, तर सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि विद्युत यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे तुम्ही या ठिकाणी डिटेल्समध्ये बघू शकता. एक लाख बत्तीस हजार तीनशेपर्यंत उमेदवारांना या पदांसाठी पगार जो आहे तो दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हा पगारचं स्केल असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्व पदं गट क संवर्गातील आहे. सरळ सेवे पद्धतीने कायमस्वरूपी पदभरती महाराष्ट्रात या पदांसाठी केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरनं ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना एक हजार रुपये तर मागास वर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. आता प्रत्येक पदासाठी काय पगार असणार आहे, किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरीनुसार कसं विभाजन केले गेलेलं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. पहिलं जे पद आहे सहाय्यक अभियंता विद्युत गट क संवर्गाचं हे पद आहे आणि यासाठी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. एकूण तीन जागा या पदाच्या भरल्या जाणार आहे. या पदासाठी मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची विद्युत अभियांत्रिकीची पदवी, पाच वर्षाचा शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी संस्थेचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. अशाच पद्धतीने मित्रांनो सहाय्यक अभियंता स्थापत्य पंधरा जागा असणार आहे आणि सहाय्यक अभियंता यांत्रिकी या ठिकाणी चार जागा असणार आहे. यांचं देखील कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. याही पदांसाठी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे प्रमाणे उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. यामध्ये सहाय्यक अभियांत्रिकी स्थापत्य यासाठी स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी, तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान. तर यांत्रिकीसाठी तुम्ही बघू शकता मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभियांत्रिकीची पदवी, तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे कनिष्ठ अभियंता विद्युत गट क संवर्गाचं हे पद आहे. यासाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे हा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. सात जागा असणार आहे. यासाठी विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका म्हणजे तुमची डिग्री किंवा डिप्लोमा असेल तरी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. मात्र पाच वर्षाचा तुमच्याकडे अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. विद्युत अभियांत्रिकीसोबतच या ठिकाणी स्थापत्य, यांत्रिकी आणि वाहतूक अभियांत्रिकीसाठी देखील वॅकन्सी भरल्या जाणार आहे. त्याचे देखील डिस्ट्रीब्युशन कॅटेगरीनुसार या ठिकाणी बघू शकता काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं ते देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यानंतर पुढचं जे पद आहे सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क संवर्गाचे पद आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. चोवीस जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जात आहे. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी किंवा पदविका तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे डिग्री आणि डिप्लोमा असलेले दोन्ही उमेदवार या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. मात्र तीन वर्षाचा स्थापत्य अभियांत्रिकीमधला कामाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. स्थापत्य अभियांत्रिकीबरोबरच विद्युत अभियांत्रिकीची देखील जागा या ठिकाणी भरल्या जात आहे. तीन जागा असणार आहे. कॅटेगरी वाईज जागेचं विभाजन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सेम पगार असणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि याही पदासाठी विद्युत अभियांत्रिकी शाखेची पदवी किंवा पदविका, तीन वर्षे अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, या पदांसाठी अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण पुढचे जे अपडेट आहे तुम्हाला याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसमार्फत नाशिक महानगरपालिकेकडनं दिले जाणार आहे. या सर्व पदांसाठी उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, दिव्यांग उमेदवार, पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची प्रोफाईल निर्मिती करणं आवश्यक असणार आहे. दहा अकरा म्हणजेच दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार आहे.
तर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यासाठी दिलेल्या संकेतस्थळावरती येऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. त्याची देखील सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमची प्रोफाईल तयार करायची आहे. या अगोदर प्रोफाईल तयार केली असेल तर ती तुम्हाला अद्ययावत करायची आहे. नंतर तुमचा अर्ज जो आहे तो सादर करायचा आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये वन बाय वन तुम्ही बघू शकता. प्रोफाईल निर्मिती करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. संपूर्ण विचारलेले डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे आहे. यामध्ये तुमचा ईमेल ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल, आधार क्रमांक असेल, सर्व व्यवस्थित फिलअप करून तुम्हाला तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तो लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला तुमची जी माहिती आहे विचारलेली सर्व, यामध्ये वैयक्तिक माहिती असेल, एज्युकेशनल माहिती असेल किंवा काही अनुभव संदर्भाचे डिटेल असेल, ते सर्व व्यवस्थित टाकून जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलेले आहे, फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, ते अपलोड करायचे आणि सर्वात शेवटी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option वापरून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करू शकणार आहे. बाकी कागदपत्र, फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, त्याची साईज किती असायला हवी, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता या पदांसाठी सर्वप्रथम उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे, ज्यामध्ये शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे आणि दोन तासाचा अवधी उमेदवारांना या पदांसाठी दिला जाणार आहे. सर्व जे पदं या ठिकाणी आहे, सर्व पदांसाठी एक्झामचं स्वरूप हे सेम असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना या परीक्षेसाठी विचारले जाणार आहे. ऑनलाईन एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाणार आहे. कागदपत्र पडताळणीला जाताना कोणकोणते कागदपत्र तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये उमेदवार हा महाराष्ट्रात पंधरा वर्ष अधिवास केल्याचं डोमासाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणकोणते डॉक्युमेंट असायला हवे त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या पदासाठी या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. कायमस्वरूपी पदभरती नाशिक महानगरपालिकेमार्फत या ठिकाणी केली जाणार आहे. जर मित्रांनो अर्ज करतेवेळी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.